आज महसूल मंत्री यांच्या बरोबर अतिशय चांगली डिटेल्ड मीटिंग झाली सगळेच्या सगळे म्हणजे कलेक्टर पासन सगळेच एस ओ म्हणा पोलीस म्हणा एस पी म्हणा सीपी म्हणा सगळे आता बैठकीला ऑनलाईन होते आणि बाकीचे अधिकारी जे आहेत थे थे, आ, जे, ते तिथे बैठकीला उपस्थित होते आणि शेतकऱ्यांच्या जे सगळे आता अकरापैकी आठ विषय मी त्यांच्या मांडले आणि ते मी उद्या त्यांना चार्टिकली कलेक्टरांकडे पाठवणारे आठ तारखेला दुपारी तीन वाजता पुन्हा एक बैठक आमची होणार आहे इथेच तर आत्ताच्या घटकेला आम्हाला असं आश्वासन देण्यात आलंय की पूर्णच्या पूर्ण, पूर्ण सगळे डिटेल्स काय काय होऊ शकेल कुठल्या कुठल्या कारवाया होऊ शकतील याच्यावर एसआयटी होऊ शकेल का कारण हे जे पाईट गाव आहे इथे मोठ्या प्रमाणावर म्हणजे आत्ताच्या घटकेला अफाट सेक्शन म्हणजे अफाट जमिनींवर या पोपटलाल घनवट आणि त्यांचा मुलगा राजेंद्र घनवट यांच्या नावावर अफाट जमिनी आहेत त्याची सगळी चौकशी आज बावनकुळेंनी त्यांना मंत्री बावनकुळे यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी याचा पूर्ण डिटेल रिपोर्ट घेऊन आठ तारखेला तीन वाजता परत मीटिंग आहे आणि सरकारकडनं आम्ही पूर्ण तुम्हाला समर्थन देऊ तुमच्याकडे जे जे असे विषय असतील ते तुम्ही प्लीज लावून धरा असं देखील आता महसूल मंत्री यांनी सांगितलेलं आहे खूप बरं वाटलं आणि असं वाटतंय की आता शेतकऱ्यांना शेवटी न्याय मिळेल आणि आताच्या घटकेला हे झालेलं जो मोठा आर्थिक फ्रॉड या सगळ्या शेतकऱ्यांवर झालाय त्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि कायद्याच्या चौकटीत राहून हे कसं करता येईल की कुठेही कार कुठल्याही न्यायालयात याला चॅलेंज करता येणार नाही अशी कारवाईचं आश्वासन हे मला महसूल मंत्र्यांनी आता दिलं आताच्या घटकेला आम्ही सगळीच्या सगळी डिटेल्स सकट सगळे त्यांच्यावर लागलेले या सगळ्याची माहिती त्यांना दिलेली आहे आणि याच्यावरच सगळ्या अधिकाऱ्यांनी कारवाई करून सात आठ तारखेला दुपारी तीनच्या आत तो अहवाल तयार करायचा आहे आणि आठ ला पुन्हाही मीटिंग हो आताच्या घटकेला त्यांनी हे देखील म्हटलंय की जेवढे जेवढे अधिकारी आहेत म्हणजे आम्ही त्यांना एक स्टेशन डायरीचे लिहिलेले ज्या गोष्टी होत्या की पोपटलाल घनवट हे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमक्या देऊन पोलिसांना म्हणतात की तुमचे कपडे उतरवू असं स्टेशन डायरेक्टली नोंद देखील वाचून दाखवली त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत आणि या सगळ्या कारवायाची तयारी करून त्या आठ तारखेला या सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणजे एस सीपींना सगळ्यांना त्यांनी निर्देश दिलेत की ही स्टेशन डायरी जी आता आम्ही वाचून दाखवली त्याच्यावरचे पण काय काय पॉसिबिलिटीज आहेत हे सगळं रेडी करून आठ तारखेला बोलायला सांगितलेलं काहीतरी नाही सगळा गौड बंगाल कसा आहे कारण यांचे फॉर एक्झाम्पल मीरा सोनवणे यांचं जे ट्रान्झॅक्शन केलं गेलं ते डुप्लिकेट माणसांना उभं करून त्याच नावाच्या डुप्लिकेट माणसाला ना उभं करून ते केलं गेलं एवढंच नाही तर बाकीच्या व्यवहारात एक रुपयाचं सुद्धा ट्रान्झॅक्शन झालेलं नव्हतं अशी असंख्य म्हणजे आम्ही त्यांना आठ जी प्रकरण दिली होती त्याच्यापैकी सगळे डिटेल्स हे आम्ही त्यांना दिलेले आहेत आता त्याच्यावर चौकशा करून आठ तारखेला ते सगळं ते देखील आम्ही आज त्यांना सांगितलं की आज सगळ्यांवर जे गुन्हे दाखल झाले ते पोलीस स्टेशन मध्ये धनंजय मुंडेंकडनं फोन गेले म्हणून यांनी जी फक्त एक थप्पड त्या पोपटलाल घनवटला मारली होती ते पण त्यांनी खालच्या दर्जाचं घाण स्टेटमेंट त्यांच्या बहिणीवर केलं म्हणून जे झालं होतं त्या पोपटलाल घनवटनी यांच्यावर जे सेक्शन दाखल केले ते फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंच्या फोनमुळे झाले तर हेच नाही धनंजय मुंडेंचं त्यांचं किती सख्य आहे याचे डिटेल्ससुद्धा मी सगळे दाखवले कसे ते दोन कंपन्यांमध्ये आत्ताच्या घटकेला सुद्धा राजेंद्र घनवट आणि राजश्री धनंजय मुंडे हे डायरेक्टर्स आहेत जगमित्रामध्ये आहेत व्यंकटेश्वरामध्ये आहेत त्यांचे सगळे डिटेल्स अनेक गोष्टी आहेत पण ते मला सांगण्यासारख्या नाही आहेत कारण त्याचा माझ्याकडे पुरावा नाही आणि पुराव्याशिवाय वे मी कधी बोलत आताच्या घटकेला त्यांनी आम्हाला तेच सांगितलंय की हे जर सगळं जसं तुम्ही म्हणताय तसंच जर निघालं तर एसआयटी सुद्धा लागू शकते आठ तारखेला ते आम्हाला त्याचा फायनल निर्णय सांगणार फॅशन शो ला पाहायला मिळाला वाव नाही वैद्यकीय कारण देऊन ते बाहेर होते असं मी देखील आज सकाळपर्यंत ऐकलं होतं त्यांचा ट्विट देखील बघितलं होतं पण तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय आहे त्यांना काय करायचंय पक्षाने साईड लाईन केलंय काय केलंय त्याच्यात मला पडायची बिलकुल इच्छा नाही आमचा लढा जो आहे तो या लोकांसाठी आहे सामान्य जनतेसाठी आहे आणि तो भी नहीं। SIT, मी प्रश्नच नाही आणि ही एस आय टी मी वाटतेल त्या काळासाठी चालू देणार नाहीये तर ही लिमिटेड अमुकच टाइम मध्ये संपणारी एस आय टी पाहिजे त्याचा अहवाल मी स्वतः त्यांच्याकडनं घेऊन जाहीर करेन कारण एसआयटी चा अहवाल अनेक वेळा जाहीर देखील होत नाही तसंच नाही आत्ताच्या घटकेला त्यांनी एस सांगून या सगळ्या लोकांना प्रोटेक्शन ताबडतोब द्या असं देखील डायरेक्शन त्यांनी मंत्र्यांनी दिलेलं आता मी करण्यापेक्षा ते मंत्री महसूल मंत्रीच म्हणाले आजच्या आज मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आजही बोलतो आणि आठ तारखेलाही बोलतो तर याच्यानंतर मला वाटतं ते रात्री बोलतील आणि पुढची जी दिशा आहे ती ठरवतील